रायगड जिल्ह्यातील माणगाव शहराला लवकरच मोठा दर्जा मिळणार असून खासदार सुनील तटकरे यांनी जाहीर केलं आहे की माणगाव हेच भविष्यात दक्षिण रायगडची राजधानी ठरेल आणि लवकरच माणगाव नगरपंचायतचे नगर परिषदेत रूपांतर होईल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. गेल इंडिया कंपनीच्या दोनशे पन्नास कोटीच्या सी एस आर निधीतून उभारल्या जाणाऱ्या विकासकामाच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. माणगावचं औद्योगिक, शैक्षणिक आणि सामाजिक महत्त्व लक्षात घेता शहरात अधिक चांगल्या नागरी सुविधा मिळाव्यात यासाठी नगर परिषद होणे हे अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी मत व्यक्त केलं आहे.
वाढत आहे, नागरीकरण वाढत आहे. जुन्या असलेल्या नगरपालिकेमध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्ती लोकसंख्या नगरपंचायत असलेल्या माणगावमध्ये. उदाहरणार्थ मी रोह्याचंच उदाहरण दिलं, श्रीवर्धनचं दिलं, मुरुडचं दिलं उदाहरण, किंवा अगदी अलिबाग शहरापुरतं सीमित उदाहरण दिलं. या सगळ्या नगरपालिका शंभर वर्षापूर्वी अस्तित्वात आल्या. त्या नगरपालिकेची लोकसंख्या आणि मधल्या कालावधीमध्ये तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल तर तिथे नगरपंचायत करण्याचा निर्णय मी पालकमंत्री असताना त्यावेळेला लोकशाही आघाडीचं सरकार होतं, त्या माध्यमातून आपली नगरपंचायत अस्तित्वात आली. या नगरपंचायतीची लोकसंख्या नगरपालिकेपेक्षा सुद्धा जास्ती आहे. त्यामुळे आज ना उद्या मी सरकारकडे मागणी करणार आहे की माझ्या माणगाव नगरपंचायतीला आता नगर परिषदेचा दर्जा द्यावा, जेणेकरून आपापच एक स्तर एक त्याच्यातला उंचावला गेलेला आहे, असं स्पष्टपणाने आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येऊ शकतं.